नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर टेस्टी, झणझणीत, स्पायसी आणि कुरकुरीत अशी सर्वांना आवडेल. डिनरमध्ये किंवा लंच टाईममध्ये, लंच बॉक्समध्ये किंवा सकाळी नाश्त्यासाठी. तर आजची ही स्वीट कॉर्न टिक्की कशी करायची ते बघणार आहोत. अगदी झटपट recipe आहे. चला तर मग video ला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथं 2 स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. तर सर्वात आधी त्याचा वरचा पाला काढायचा आहे. स्वीट कॉर्न एकदम कवळे बघून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते सहजासहजी निघतील. तर अशा प्रकारे मी काढून घेतलेले आहेत. थोडंसंसुद्धा याला स्वीटकॉर्नचा पाला राहिलेला नाही, बघू शकता. तर हे साईडला काढून घेऊया आणि त्याच्यानंतर एक प्लेट घेतलं आहे, चाकूच्या साह्याने हे स्वीट कॉर्न जे आहे ते सोलून घ्यायचं आहे. तर इझिली निघत आहेत, म्हणजे आपले स्वीट कॉर्न जे आहेत ते पूर्णपणे कवळे आहेत किंवा गावरान म्हणू शकता. तर अशा प्रकारे हे चाकूच्या साह्याने काढून घ्यायचं आहे. फक्त आपला स्वीट कॉर्नचे वरचे जे स्वीट कॉर्नचे बिया असतात तेच घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सोलून घेते, बघू शकता सहजासहजी निघालेत. तर सर्व स्वीट कॉर्न आपले इथं सोलून झालेले आहेत. तर आता हे बारीक करून घ्यायचं आहे. मी मिक्सरचा जार घेतला आहे. या जारमध्ये आता हे स्वीट कॉर्न टाकून जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट करायचं नाही आहे, नाहीतर आपले टिक्की जे आहे ते कुरकुरी होत नाही आहेत. त्यामुळे सर्व जे मिश्रण आहे ते या स्वीट कॉर्न बारीक करण्यावरती डिपेंड आहे. फक्त मी मिक्सरला एकदा फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता एकदम जाडसर असं वाटण आहे. होता होईल तेवढा आपल्याला हे जाडसरच वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक बाऊल घेतला आहे आणि हे स्वीट कॉर्न काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे. थोडंसंसुद्धा पाणी राहू द्यायचं नाही आहे आपल्याला, किंवा पाण्याचा वापर न करता बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतरनं अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. 2 चमचे मी इथं तांदळाची पिठी घेतली आहे कुरकुरीत होण्यासाठी. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा ओवा घेतलेला आहे चवीसाठी. तर हाताने अशा प्रकारे मॅश करायचं आहे जेणेकरून सर्व एकत्र येईल. तर या ठिकाणी जर तुम्हाला हे पीठ ओलसर वाटत असेल तर या ठिकाणी थोडंसं बेसन आणि तांदळाची पिठी वापरू शकता. तर मी इथं तांदळाची पिठी वापरली, याच्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअरचा वापर केला तरीही चालेल. तर थोडंसं ओलसर वाटतोय म्हणून मी अजून 2 चमचे बेसन वाढवलेला आहे. त्याच्यानंतर 2 चमचे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर टोटल मला इथं एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदळाची पिठी लागलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून, स्वच्छ धुवून सर्व मिक्स करून घेऊया आणि घट्ट असं याला मळून घ्यायचं आहे. तर या इथं मी कांदा विसरला होता बारीक चिरून टाकायचा, तर एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तोही टाकला आहे. तर सर्व मिक्स करूया आणि घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण जे आहे ते एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे आपल्याला, अजिबात ह्याला ओलसरपणा ठेवायचं नाही आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे आपलं हे टिक्कीसाठी पीठ मळून झालेलं आहे. त्याच्यानंतर एक चाळण घेतली आहे. या चाळणला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले टिक्की जे आहेत ते चिटकणार नाही आहे. या ठिकाणी मी इथं चाळणचा वापर केला आहे. याच्याऐवजी तुम्ही आप्पे पात्र किंवा इडली पात्राचा वापर केला तरीही चालेल. तर हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि याची टिक्की बनवायचं आहे. जे रेग्युलर आपण पुरीसाठी वगैरे जेवढं पीठ घेतो त्याच साईजमध्ये मी इथं टिक्कीसाठी घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे हाताने रोल करून घ्यायचं आहे गोल असं आणि थोडंसं याला हाताने पसरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सेम दुसरीही टिक्की करून दाखवते. तर या ठिकाणी आपण उकडून घेणार आहोत हे टिक्की आणि नंतरनं शालो फ्राय करणार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर डायरेक्ट हे टिक्की आपण अशा प्रकारे तयार केल्यानंतरनं डीप फ्राय तेलामध्ये केलात तरीही चालेल. तर सेम याच प्रकारे मी इथं आलू टिक्की तयार करून घेतलेले आहेत. तर आता इथं आपण उकड करून घेणार आहोत किंवा एकदा पाण्यामध्ये उकडून घेणार आहोत. तर एक ग्लास गरम पाणी ठेवलं होतं मी इथं कढईमध्ये. पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीकवरती ठेवून एक 5 ते 7 मिनटं आपण हे मंद आचेवरती ठेवून टाकणार आहोत. तर या ठिकाणी जवळपास 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. बघू शकता टिक्कीचं वरचं पाणी पूर्णपणे ऑब्झर्व झालेलं आहे, टिक्कीचा रंगही चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे आपली टिक्की तयार आहेत. बघू शकता थोडंसंसुद्धा याला ओलसरपणा नाही आहे. तर आता हे शालो फ्राय करून घेऊया. तर या ठिकाणी शालो फ्राय करण्यासाठी मी जे रेग्युलर भाकरीचा तवा असतो ते घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. तवा आणि तेल दोन्हीही चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तेल सर्व बाजूने पसरवून घेऊया. एकदा जर का आपलं तेल गरम झालं की आपण पूर्णपणे गॅस मंद आचेवरती ठेवूनच हे शालो फ्राय करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी शालो फ्राय करते. टिक्की तयार केल्या केल्या तुम्ही डायरेक्ट, तुम्हाला जर उकडून घ्यायचं नसेल तर डायरेक्ट डीप फ्राय केलात तरीही चालेल. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर हे काढून घेऊया आणि याच प्रकारे राहिलेले पण आपण टिक्की तयार करून घेणार आहोत. तर हे काढते, सेम याच प्रकारे आपण टिक्की शालो फ्राय करून घेऊया. तर अगदी सहजासहजी होणारी टेस्टी अशी होती, कुरकुरीत होती, पण सर्व काही जे आहे ते स्वीटकॉर्न बारीक करण्यावरती. तर अशा प्रकारे कुरकुरीत अशी आणि झटपट झणझणीत अशी आपली टिक्की तयार आहे. बघू शकता आतपर्यंत बॅटर वगैरे एकदम कुरकुरीत झालेलं आहे. तर हे जे टिक्की आहे तुम्ही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर, ठेचाबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तर झटपट अशी आपली स्वीट कॉर्न टिक्की तयार आहे. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. माझे जर video आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.